दहिसावळी जवळ दुचाकीची उभ्या ट्रकला धडक, दुचाकी चालक जागीच ठार. महागाव तालुक्यातील दहिसावळी परिसरात येत असलेल्या आशीर्वाद धाब्याजवळ भरधाव येत असलेल्या दुचाकीने उभ्या ट्रकला धडक दिली. या धडकेत दुचाकी चालक जागीच ठार झाला. ही घटना आज बुधवार 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार दहिसावळी परिसरातील आशीर्वाद धाब्याजवळ उभ्या असलेल्या ट्रकला MH 29 CE 7264च्या चालकाने जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी चालक जागीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महागाव पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. मृतकाला सवना येथे पाठविण्यात आले. वृत्त लिहेपर्यंत मृतकाची ओळख पटली नव्हती. पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे.